भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर म्हणाले की ज्या बुथमध्ये ब्याऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त मतं धैर्यशील माने यांना मिळवून देण्यात कार्यकर्ते यशस्वी होतील त्या कार्यकर्त्यांचा मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांचा गौरव केला जाईल. नरेंद्र मोदी यांना मानणारा मोठा वर्ग आहे, त्यांनी केलेली कामं घराघरात पोहोचवा असं आवाहन हाळवणकर यांनी केलं. महायुतीच्या कार्यकर्ता मेळावा लायन्स क्लबमध्ये पार पडला. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी या मेळाव्याला उपस्थिती लावली. इचलकरंजी शहराला जे पाणी आणतो म्हणतायत त्यांना त्यांच्या शाहूवाडी गावात मी पाणी मंजूर करून आणलंय अशी टीका सत्यजित पाटील सरुडकर यांच्यावर, तर सर्वेवर राजकारण चालत नाही, जनताच सर्वेसर्वा असते, तीच खासदार ठरवते असा टोला आमदार प्रकाश आवाडे यांच्यावर नाव न घेता खासदार धैर्यशील माने यांनी लगावला. माने म्हणाले, काहींना नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करायचे असं सांगत आहेत, आम्हालाही मोदी यांनाच पंतप्रधान करायचं आहे. संसदेत मी राबत असल्यानं मतदारसंघात मोठ्या प्रमाणात निधी आणता आला, त्यामुळे मतदारसंघात मी दिसलो नसलोच काम जो करतो ज्याच्यावर टीका होत असते त्या सुळकूडवरून माझ्यावर टीका केली जाते, त्यासाठी निधी मी मंजूर करून आणलाय. पाणी प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. यावेळी अशोक स्वामी, अश्विनी कुबडगे, अमृत भोसले, रवींद्र माने, पुंडलिकराव जाधव, विठ्ठल चोपडे, भाऊ सुवावळे, माधुरी चव्हाण, श्रीकांत कांबळे, वैशाली डोंगरे, संतोष भोरे, अनिल डाळ्या, तानाजी पवार, प्रसाद खोबरे, अलका स्वामी, अशोक पाटील, गजानन जाधव, शहाजी भोसले आदी उपस्थित होते. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S news.